महायुती सरकारच्या माध्यमातून शहर विकासासाठी मोठा निधी प्राप्त झाला असून शहरातील विविध टीपी रस्त्यांची कामे सुरू आहे. राज्य सरकारच्या अंतर्गत असलेल्या तारकपूर रस्त्याचे काम मार्गी लागावे यासाठी पाठपुरवठा केला. त्या माध्यमातून सुमारे अठरा कोटी रुपयांचा निधी प्राप्त झाला असून यामध्ये साईड गटार, पावसाच्या पाण्याची गटार, फुटपाथ, स्ट्रीट लाईट आणि सुमारे तीन किलोमीटर रस्ता काँक्रिटीकरणाचे काम मार्गी लागणार असून प्रगतीपथावर सुरू आहे. शहरामध्ये फिरत असताना नागरिक आता विकास कामांची चर्चा करू लागले असून पहिल्यांदाच एवढा मोठा निधी तुमच्या माध्यमातून शहर विकासाला मिळाला आहे. नगरकर विकास कामांचे स्वागत करताना दिसत असल्यामुळे केलेल्या कामाचे समाधान मिळत आहे. नियोजनबद्ध कायमस्वरूपीची दर्जेदार विकास कामे मार्गी लागत असल्याचे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केले. तारकपूर रस्ता काँक्रिटीकरण कामाची पाहणी आमदार संग्राम जगताप यांनी केली. यावेळी भरत पवार, अधिकारी वर्ग व ठेकेदार उपस्थित होते.